खुदू खुदू हसते गालात, खुदू खुदू हसते गालात. हिला महिना झाला एक, हिला महिना झाला एक, हिला खावाचा वाटतो केक, हिला खावाचा वाटतो केक. ही काय बसली बंगळीत, खुदू खुदू हसते गालात, खुदू खुदू हसते गालात. हिला महिने झाले दोन, हिला महिने झाले दोन, हिच्या आईला करा फोन, हिच्या आईला करा फोन. ही काय बसली बंगळीत, खुदू खुदू हसते गालात, खुदू खुदू हसते गालात. हिला महिने झाले तीन, हिला महिने झाले तीन, हिला कामाचा आला शीण, हिला कामाचा आला सीन. ही काय बसली बंगळीत, खुदू खुदू हसते गालात, खुदू खुदू हसते गालात. हिला महिने झाले चार, हिला महिने झाले चार, हिला फिरायला मारुती कार, हिला फिरायला मारुती कार. ही काय बसली बंगळीत, खुदू खुदू हसते गालात. हिला महिने झाले पाच, हिला महिने झाले पाच, हिच्या साडीला रंगीत काच, हिच्या साडीला रंगीत काच. ही काय बसली या बंगळीत, खुदू खुदू हसते गालात. हिला महिने झाले सहा, हिच्या तोंडावर झाली पहा, हिच्या महिने झाले सहा, हिच्या तोंडावर लाली पहा. ही काय बसली इथं, खुदू खुदू हसते गालात. हिला महिने झाले सात, हिला महिने झाले सात, हिला आवड केसरी भात, हिला आवड केसरी भात. ही काय बसली या बंगळीत, खुदू खुदू हसते गालात. हिला महिने झाले आठ, हिला महिने झाले आठ, इथं पाहते पाहते वाट, इथं भावाची पाहते वाट. ही काय बसली खुदू खुदू हसते गालात, ही काय बसली जात, खुदू खुदू हसते गालात. हिला महिने झाले नऊ, हिला महिने झाले नऊ, हिला घेण्यास आला भाऊ, हिला घेण्यास आला भाऊ. ही काय बसली या बंगडीत, खुदू खुदू हसते गालात, खुदू खुदू हसते गालात. हिला महिने.